नमस्कार, मी गौतम बाबुराव तांबे, राहणार मुक्काम पोस्ट वेणेगाव, तालुका जिल्हा सातारा. याच्या अगोदर मी मुंबईला राहत होतो सर्व्हिस निमित्त आणि तिथे असताना, मुंबईला असताना माझ्या मिसेसला जो म्हणजे काय वाताचा जास्त प्रकार म्हणजे जास्त झाला आणि तिला चालता बसता उठता काही येत नव्हतं. आणि आम्ही असंच एक वेळ प्रकृतीची ॲड पाहिल्यानंतर, अरे बोला आपल्या सातारलाच चांगलं हे आहे म्हटल्यानंतर आपण सातारला गेल्यानंतर आपण प्रकृतीला भेट देऊया. आणि खरं म्हणजे आम्ही सातारला आल्यानंतर, इथे आल्यानंतर 2017 नंतर मी इथे 18-19ला आलो आणि 18ला आम्ही इथे मेंबरशिप घेतली आणि मिसेसला मी ॲडमिट केलं. ॲडमिट केलं 15 दिवसानंतर तिला जो रिझल्ट जो आला तो आजपर्यंत म्हणजे एकदम फर्स्ट क्लास आहे. त्या 15 दिवसातच ती एकदम क्लिअर झाली. आणि त्याच्यानंतर मला देखील म्हणजे चालण्याचा वगैरे त्रास व्हायचा, अजून देखील होतो. मी प्रत्येक वर्षी 6-6 दिवस मी इथे येतो. इथे आल्यानंतर मला एकदम बरं वाटतं. इथे आल्यानंतर आता गेल्यानंतर मी 5-6 महिने तर एकदम म्हणजे जशी आपण गाडी चार्जिंग करतो, सर्व्हिसिंग करतो, तशी बॉडी सर्व्हिसिंग करणे, 6 महिने तर आता 6-7 महिने तर आता काळजी नाही. तशी मी इथे आल्यानंतर काय, इथलं वातावरण बघा, नैसर्गिक वातावरण कसं आहे, किंवा इथलं जेवण बघा, जे सात्विक आहार आहे तो आहार बघा, आणि वेळेचं बंधन, प्रत्येक जी ट्रीटमेंट होती ती वेळेवरती होती आणि वेळेवरती झाल्यामुळे आपल्याला पण ते एक चांगली सवय लागून जाते. झोपणे, बसणे, उठणे प्रत्येक वेळा ही झालेली असते. आणि अशी ही प्रकृती खरं तर आपल्या प्रकृतीची काळजी घेणारी प्रकृती आहे. आणि ह्या प्रकृतीला आता 18 मार्च रोजी 25 वर्ष पूर्ण होत आहेत. त्याबद्दल सुयोग दांडेकर आणि प्रकृतीच्या सर्व स्टाफ यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. आणि खरं म्हणजे आपण प्रत्येक वर्षी प्रत्येक वेळेला आपण प्रकृतीला भेट देणं ही आजकाल काळाची गरज आहे, एवढं सांगू इच्छितो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.